एकदा कैलास पर्वतावर माता पार्वतीने शिवशंकरांना विचारलं की कलियुगात सर्वात सोपं दीर्घायुष्यासाठी आणि संपन्नतेसाठी कोणतं व्रत करता येतं? यावेळी शिवशंकरांनी हरतालिकेचं व्रत सांगितलं आणि पार्वतीने यापूर्वी हे व्रत कसं केलं होतं याची आठवण करून दिली. भगवान श्री शंकर म्हणाले, तू हिमालय कन्या आहेस. तू उपवर होताच हिमालयराज यांनी तुझा विवाह श्री महाविष्णूंशी निश्चित केला होता. मात्र या विवाहाला तू ठाम नकार दिला होतास आणि राजमहल सोडून तू अरण्यात सखीसह गेलीस. तिथे हे व्रत सुरू केलंस. तुम्ही वाळूचे शिवलिंग बनवले आणि त्याची उपासना सुरू केली. या तुझ्या व्रतामुळे मी प्रसन्न झालो आणि तुझ्याशी विवाह करण्याचं मान्य केलं. तेव्हापासून हे व्रत हरतालिका व्रत म्हणून ओळखलं जातं. ज्या दिवशी मी तुझ्याशी विवाह करण्याचा वर दिला त्या दिवशी भाद्रपद शुद्ध तृतीया ही तिथी होती. त्यामुळे या तिथीला साडेषोपचार पूजन करून ही पूजा केली जाते. ज्याप्रमाणे तुला इच्छित वरप्राप्ती झाली त्याचप्रमाणे हे व्रत केल्याने इतर कुमारिकांनाही त्यांच्या मनाप्रमाणे जोडीदार मिळतो आणि त्यांचं आयुष्य देखील सुखसंपन्न होतं, असं या व्रताचं महात्म्य शिवशंकरांनी सांगितल्याची आख्यायिका आहे.